गवत कापायची मशीन आहे. 300 रुपये तासाने ना गवत कापतात ते. तर तुम्हाला मी ना दाखवते ते. चालू करा. तर आपल्या हॉटेलच्या पाठी जे गवत आहे ना, ते कट करायला त्यांना बोलवलं. आज रविवारी आणि आपली पहिलीच ऑर्डर आहे. 5 हाफ राईसनी सुरुवात झाली. 11 वाजता 5 हाफ राईससाठी कस्टमर होते 2 टेबलवरती. त्याच्यानंतर ना दुपारी पाऊस चालू झाला. पाऊस चालू होता तरी पण आपले कस्टमर होतेच. तर एकदम आम्हाला 7-8 राईसची ऑर्डर होती, व्हेज नॉनव्हेज. मग आम्ही दोघांनी 2 साईडला 2 कढईमध्ये व्हेज नॉनव्हेज राईस असं बनवून घेतलं आहे आणि पार्सल होते ते पण पार्सल करून दिलेत. आज रविवार होता आणि सुट्टीचा दिवस. आज दिवसभर पाऊस होता आणि त्याच्यात लाईट पण नव्हती आमची दिवसभर. तरी बिना लाईटीचं कसं तरी केलं आम्ही. अद्रक लसूण पेस्ट लागत होती, पण तरी पण चॉपिंग करून बारीक करून आम्ही कस्टमर हँडल केले. रिटर्न नाही जाऊन दिलं कोणाला. आणि संध्याकाळी पण अंधारातच टॉर्च लावून बनवलं, त्यामुळं आज जास्त काही दाखवत नाही आहे, एवढंच बघा.